धन्यवाद सर.
आज गेली 25 वर्षापासनं भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणानिमित्त आपण रक्तदान शिबिर घेत असतो. या शिबिराचे उद्घाटक छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय रणजित पाटील साहेब, आमचे मार्गदर्शक आणि संभाजीनगर विभागीय परीक्षा मंडळाचे अध्यक्ष अनिलजी सावरे साहेब, आमचे स्नेही मित्र आणि संबोधी परिवाराचे एक मार्गदर्शक, राज्याच्या बहुजन कल्याण विभागाचे छत्रपती संभाजीनगर उपविभागाचे उपसंचालक माननीय जलील शेख साहेब, आदरणीय सुक्रे सर एक 5-10 मिनिटात पोहोचतील, दिन अधिकारी, कार्यकर्ते मित्र. आज आपण महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे मान्यवरांचं पुष्पहार आणि शाल देऊन स्वागत नाही करत, कारण हा तमाम भारतीयासाठी, नुसता आंबेडकरी समाजासाठी नाही तर भारतीयांसाठी दुःखद दिवस आहे. ज्या भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये सहिष्णुतेची घडी किंवा समानता, न्याय याबद्दलचं आपल्या संविधानाच्या माध्यमातून देशाला एक संघ ठेवण्याचं काम केलं. आज भारतीय संविधानामुळे देश एकसंघ आहे. आपल्या शेजारची राष्ट्र बघितली तर अनेकदा त्यांच्यामध्ये गृहकलामध्ये मतांतरे होत असतात, पण भारतीय लोकशाही किंवा संविधानाला आता अमृत महोत्सवी 75 वर्ष झाले तरी भारतातली लोकशाही मजबूत आणि टिकून आहे. म्हणून म्हणतो की हे बाबासाहेबांच्या जाण्यामुळे आपल्या देशाचं नुकसान झालेलं आहे. आणि 6 डिसेंबर या दिवशी मागील काही वर्षापूर्वी एक दुर्घटना घडली या देशामध्ये आणि माणसा माणसांचं रक्त सांडलं. मग आम्ही ठरवलं की सांडलेलं रक्त आपण भरून काढण्याचं काम माणसा माणसामध्ये जे बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून जे माणसं माणसं एकत्रित करण्याचं काम केलं, तर काही जातीयवादी शक्तींनी माणसा माणसामध्ये भेद करून रक्त सांडण्याचं काम केलं. तर संबोधी ही तथागत भगवान बुद्धाच्या प्रेरणेने चालणारी संस्था आहे. त्याच्यामुळे समाजामध्ये बंधुभाव वाढावा. आणि आपण जर बरेच जण बघतो की रक्तदान, रक्ताची जेव्हा गरज पेशंटला, तेव्हा पेशंट जेव्हा बेडवर असतो तेव्हा डॉक्टर किंवा त्याचे नातेवाईक विचारत नाहीत हे रक्त कुलकर्णीचं आहे, कुलकर्णीला कुलकर्णीचं बघता का जलील साहेबाचं बघता का सरदारजीचं बघता. तिथं रक्ताचा गट बघितला जातो, रक्तगट बघितला जातो आणि तो मॅच झाला की तो माणूस रक्तदान, आणि म्हणून रक्तदानाला जीवनदान आपण म्हणत असतो. म्हणून हा उपक्रम गेली 25 वर्ष आपण राबवत आहोत.
त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी दादांच्या मार्फत रक्तदान शिबिर आयोजित केला जातो. खरंच एक स्तुत्य उपक्रम आहे आणि दरवर्षी मीही याच्यात आवर्जून भाग घेत असतो. मी 2 दिवस झाले मुंबईत होतो, तरीही आज दादाचा उपक्रम असल्यामुळे आवर्जून या ठिकाणी भेट दिली आणि मला खरंच दादाचं अभिमान आणि कौतुक आहे की दादा त्यांच्या वेळेत वेळ काढून या सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्न करत असतात आणि त्यांची जी सामाजिक भान आहे ते जपत असतात. दादांना अशाच त्यांच्या कार्याला प्रगती येत जावं अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आवश्यकता असते आणि अशा प्रसंगी रक्त तातडीनं मिळणं, वेळेवर मिळणं किती गरजेचं असतं. आणि ही जी काही रक्ताची गरज आहे ते हत्ती आंबेरे सरांसारखी जे काही वेगवेगळ्या संस्था असतील, NGOs असतील, जे काही माणसं आहेत ते असे मोठमोठे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करतात आणि आपले हे जे काही रक्त आहे हे कुणाला तरी जीवनदान देण्याचं काम या ठिकाणी करत असतं. आणि हे रक्तदान संकलन करण्याची जी काही परंपरा आहे किंवा जे काही काम आहे हे अनेक वर्षांपासून हत्ती आंबेरे सर या ठिकाणी करत आहेत. मला असं वाटतं की यापेक्षा दुसरं आणखी महत्त्वाचं किंवा कन्स्ट्रक्टिव्ह काम कुठलं असू शकत नाही. तसं हत्ती आंबेरे सर या वास्तूमध्ये आल्यानंतर मला नेहमीच एनर्जी, ऊर्जा मिळत असते, कारण आपण वर्षभर काही ना काही उपक्रम त्या ठिकाणी घेत असतात आणि जलील शेख सर असेल, मी असेल, आम्ही आवर्जून त्या कार्यक्रमाला आम्हाला फक्त एक फोन जरी सरांचा आला आणि व्हॉट्सॲपवर जरी मेसेज आला तरीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी येत असतो. कारण विद्यार्थी घडवण्याचं काम, भावी नागरिक घडवण्याचं काम या वास्तूमध्ये त्या ठिकाणी होत असतं. आणि हा तर एक उपक्रम आहे अनेक उपक्रमांपैकी रक्तदान, परंतु असे अनेक उपक्रम हत्ती आंबेरे सर अगदी म्हणजे या उपक्रमापासून तर सामाजिक कार्य म्हणून जे काही विवाह त्या ठिकाणी लावतात सामुदायिक पद्धतीनं आणि खूप मोठ्या प्रमाणावर ते विवाहाचं आयोजन हत्ती आंबेरे सर त्या ठिकाणी करत असतात. मला असं वाटतं की जी काही त्यांना उपाधी मिळालेली आहे समाजभूषण, ही अगदी योग्य आहे आणि चांगलं काम सरांच्या हातून त्या ठिकाणी होत आहे. मी संबोधी अकॅडमीला या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि दानदात्यांना आवाहन करतो की आपण तर रक्तदान कराच, परंतु आपले कोणी मित्र असतील, नातेवाईक असतील की जे सुदृढ आहेत आणि रक्तदान करू शकतात, अशांना सुद्धा आपण त्या ठिकाणी आज इन्व्हाइट करावं आणि जास्तीत जास्त बॉटलचं संकलन कसं होईल असा प्रयत्न आपण सर्वांनी करूया. असं एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
संघर्ष करा या उदात्त भावनेतून समता, न्याय, बंधुता अशा प्रकारचं अंगीकार करून सकल भारतीय समाजाला एक वेगळा चेहरा जगासमोर मांडणारे महामानव भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आज या कार्यक्रमानिमित्त स्टेजवर उपस्थित असलेले साबळे साहेब, जलील साहेब, आमचे स्नेही भीमराव हत्तीअंबिरे साहेब, ते परभणीचे आहेत आणि परभणी माझं माहेरघर आहे, त्यामुळं आमची जवळ मागील बऱ्याच वर्षापासून आहे. स्पर्धा परीक्षेच्या ठिकाणी रक्तदान शिबिर हे मला आज नव्यानं, म्हणजे कदाचित हा प्रोग्राम किंवा हा असा प्रकारचा कार्यक्रम हत्तीअंबिरे साहेब बऱ्याच वर्षापासून राबवतात, परंतु हे एक चांगलं एक थोडं त्यांनी जुळवलेलं आहे. कारण भावनेनं काहीतरी आपल्याला मिळवायचे, स्पर्धा करायची, स्पर्धेतून काहीतरी चांगलं पद मिळवायचे, भारावून गेलेले असतात आणि त्या भारावलेल्या मनाला अशा प्रकारचं एक सामाजिक उदात्त भावनेचं त्यांनी जोड दिलेले, असं काम नाही. कारण ज्याला गरज पडते त्यालाच त्याचं महत्त्व कळतं आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी हे आपण उदात्त धोरण किंवा उदात्त भाव मनात ठेवून अशा प्रकारचं कार्यक्रम किंवा नियोजन या ठिकाणी आयोजित केलं. आता इथं स्पर्धा परीक्षा देणारे कमी आणि बाकीचे लोक जास्त दिसत आहेत. थोडंसं स्पर्धा परीक्षावाले जास्त असले पाहिजे, कारण आम्ही स्पर्धा परीक्षेतून आलेलो होतो. आम्ही असाच अभ्यास करून हे भारावलेलं मन कसं असतं हे मी जाणतो, काहीतरी मिळवायचंय.
ते आहेत तरी 50% आहेत पाठीमागे 50-60.
<laughs> हा, हरकत नाही. हां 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 अच्छा.
अभ्यासिकेतले आहेत, अभ्यास.
बर. किती अभ्यास करतो आपण? 15 तास, 16 तास. कारण दुसरं काही काम नसतं, अभ्यास एवढंच काम. अभ्यास करत असताना हे काम करताना खूप आनंद असतो. आणि रक्तदान केल्याने कुठलाही वेगळा गैरसमज मनात ठेवायची आवश्यकता नाही. अभ्यासात काही म्हणजे थकवा जाणवेल, असं होईल तसं होईल, असं काही नसतं. ते तुम्ही वाचताच आहे, तुम्हाला फार काही सांगायची गरज नाही. तर अशा उदात्त प्रकारच्या एका स्तुत्य उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सढळ भावनेनं सहभागी व्हावं आणि त्याचबरोबर आपल्या स्पर्धेतील भविष्य अजून चांगलं व्हावं, आपल्याला लवकरच लाभ मिळावा, आपल्याला हवं ते पद मिळावं, अशा प्रकारची मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
मग मी मध्येच येतो. पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं.
दरवर्षी करतात ते. कांबळे साहेब या.
चला.
सर इकडे घ्या. दादाला चेक ना.